नमस्कार, मी आज तुम्हाला वडापाव कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं उकडून बटाटे घेतले साल काढून. इथं मी हिरवी मिरची, लसण, अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं कढीपत्ता, इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. असं बटाटे हाताने मॅश करून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही करायचे, थोडे मोठे ठेवायचे. ही आपले आता बटाटे सगळे मॅश करून झालेले आहेत. मी गॅसवर ठेवलेली कढई, त्यात तेल टाकून घेते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात मी मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली का मग त्यात जिरे टाकते. ही कढीपत्त्याचे पानं, त्याला चांगलं मिक्स करायचं. त्यात थोडी हळद टाकायची, मीठ चवीनुसार मीठ टाका. चांगलं मिक्स करू. आपली आता फोडणी तयार आहे. आता आपण ते बटाट्यामध्ये फोडणी टाकून घेऊ. आता मी हे सगळी फोडणी ह्याच्यात टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते. आता आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, आपली भाजी तयार आहे. आता वडे बनवू आपण. आता आपण बटाटा वडा बनवायला घेऊ. तुम्हाला किती लहान मोठा साईज बघा, तुम्हाला जेवढे साईज आवडते तेवढ्या साईजचं घ्या. तुम्हाला शेप कसा गोल द्यायचा आहे का चपटा पाहिजे. हे बघा, मी असा दिलाय. आता हे बेसन पिठामध्ये बुडवून, हे बघा, आता आपण हे बेसन पिठामध्ये बुडवून घेऊ. हे असं तेलामध्ये हे दुसरं आपण सोडून घेतलंय.
हे बघा, असे चांगले तळून घ्यायचे. आता हे आपले वडे तळलेले आहेत, ह्याला साईडला काढून घेते. आता बाकीचे वडे पण असे सोडून घेते. हे बघा, दुसरे पण वडे आपले तळलेले आहेत. किती खूप सुंदर दिसते. ह्या वड्यांना पण मी आता साईडला काढून घेते. हे बघा, आपले वडे सगळे आता तळून झालेले आहेत. आपण खाण्यासाठी घेऊ. हे बघा, आपला आता वडापाव गरमागरम तयार आहे खाण्यासाठी. इथं चटणी आहे, इथं केचप आहे, इथं कांदा आहे, मस्त मिरची, गरमागरम वडापाव या खायला. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.